राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
या प्रेमाबद्दल काय बोलाल? आज इतकी गर्दी मी बघितलं, पाठी पाठी सर्व तुम्ही जिथे जाल तिथे सर्व लोक, काय बोलाल? पहिला प्रश्न राग येतो.
त्यांचं प्रेम आहे माझ्यावर आणि मथुरवर. त्यांना इकडे आपण जेव्हा शर्यती असतात तेव्हाच येतो, त्यांच्या हातामध्ये भेटल्यानंतर ते काय सोडत नाही आपल्याला. चाहते ते प्रेम आहे, त्यांच्या प्रेमापोटी आपल्याला भले पण खाली एवढंच का मी रिक्वेस्ट करतो का एक एक जणांनी या फोटो काढा, एक इकडून घेतो एक तिकडून घेतो, तसं नका करू,
बरोबर आहे. म्हणजे असं झालं तर कुठेतरी थोड्या दिवसामध्ये तुम्हाला मैदानामध्ये येणं पण मुश्किल होईल, काय बोला.
असं नका करू तुम्ही. मैदानामध्ये येऊ द्या मला कायमस्वरूपी, तुमच्या सगळ्यांचा प्रेम आहे, कायम मी येत राहील तुमच्यासोबत, फोटो काढत राहील, भेटत राहील तुम्हाला.
गटाला गाडी पळायला गेली ना भाई, खरोखर एक एक उत्सुकता होती लोकांना आणि आज पुसेगावच्या मैदानाला जशी उत्सुकता होती तसंच मैदान आज दिसला पेडगावचं.
मला तर असा वाटला तर फायनलच जिंकले, गट पण नव्हता झाला, एंट्री करत होतो. जी क्रेज बघितली मी फॅन फॅमिली कुटुंबाची, ती भयानक वेगळी होती. खूप खूप फर्स्ट टाइम मी एवढी डेंजर क्रेज बघितली. म्हणजे अक्षरशः नाशिक नंतर म्हणजे जिथे जातो तिथे क्रेज दिसते, पण वाढत वाढतच चाललेली आहे. हे तो दृश्य वेगळा दिसतो ना, मी पण विचार करत असतो काय चाललंय.
बरोबर आहे. बघा गाडी एक सुट्टा निकाल घेतला, खरोखर प्रेक्षकांच्या मनासारखी गाडी पळाली आज, काय बोला.
आपला मथुर थोडासा आज बेमार आहे, जुलाबात आहे कालपासून. एवढे चाहते आहेत, आज एवढे चाहते आले, किमान गटपास झाला तरी समाधानी आहे.
बरोबर आहे. आणि जे आपले शाकीर भाई असतील, आज खरोखर चांगली अशी गाडी त्याही पळवली, काय बोलाल?
गाडी चांगली पळवली, आनंदाची गोष्ट आहे. आणि बिचारे मेहनती आहेत, पण माझं एकच मत आहे का ते प्रत्येक गाडींवर बसायला जातात, असं नाही होत भाऊ. कारण की तुम्ही पाच गाड्या असतील, पाचीला गाड्या हाकलणार, मग उद्या सेमी फायनल न फायनल आली, एकच गटाला गाड्या लागल्या, मग काय होणार?
बरोबर आहे.
आज अच्युत बसला होता, आज ते हे होते आपले चिमण्या बैलवाले सुमित भाऊ, सुमित भाऊंना विचारून मी याला बसवला होता अच्युतला, त्यांच्या भावाला विचारला, चालेल बोलले. मग नंतर ते अच्युतला उतरवणं वगैरे ते मला नाही आवडलं. म्हणजे प्रत्येक टायमाला तुम्ही जर तुमचे चिमणे आहे, त्याच्यानंतर सम्राट आहे, मथुर आहे, हे सगळ्याच गाड्या हाकलायला जाणार तर थोडं असं नाही होणार. तुम्ही पण एक मानव आहे, जीव आहे तुमचा पण, स्टॅमिना पाहिजे का नाही? वरची डोक्यावर ऊन एवढा, पब्लिकचा क्रेज, एक जण इकडून ओढतोय तिकडून ओढतोय, मग असं नाही केलं पाहिजे का माझा पहिले मिनिट बसलं पाहिजे. अजून एक एक जाकी आहेत, आज जे जाकी महाराष्ट्रभर देशभरात प्रसिद्ध आहेत त्या जाकी लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे.
आणि कुठेतरी मला वाटतं सकाळी विठ्ठल नाना भोंगाच्या गाडीवर बसलेले, त्या गाडीवर पण मला वाटतं शाकीर भाईच बसले.
नाही काय बघितलं मी नाही, कारण की मला कोणाची गाडी बघायलाच भेटत नाही. एकच मैदान असं झालं तो गुरसाला का तिथं थोडा व्यवस्थित बघायला भेटल्या सगळ्या गोष्टी.
आणि खरोखर आता मला वाटतं तुम्हाला पाणी प्यायला सुद्धा एक हे नाही ठेवली. आणि बकासूर आणि मथुरचं जे बॅनर बनले तिथे मैदानामध्ये फिरतात, याच्याविषयी काय बोलाल?
या दोन्ही नंदींवर प्रेम केलेलं आहे, कारण की आज जर या दोघांचे फोटो एकत्र येत असतील याच्यामध्ये आमच्या म्हणजे जे दोन्ही गाडा मालक असतील ना, जे चाहते असतील त्यांच्या आशीर्वादाने दोघे एकत्र झाले. याच्या आधी विरोधात पळत होते. हे यांचा प्रेम आहे, आशीर्वाद आहे याच्या प्रेमापोटी.
बरोबर आहे. आणि खरोखर
हा हो हो
बरोबर, जास्त वेळ नाही घेत. आज मथुरकडनं काय अपेक्षा असतील तुम्हाला?
काहीच नाही अपेक्षा, जेवढा मिळून दिलं त्याच्यात मी.
बरोबर, चालेल, धन्यवाद.